आता साडेदहाला
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही करतोय दुपारचं जेवण. आता.
मी मिरी टाकून चहा घेते आणि पटकन आवरायचे मला ना निफाडला जायचं आहे. आमची मेडिक्लेम काढलेली आहे मैत्रिणींनो, तर मेडिक्लेमसाठी चेकअपला बोलवलं आहे. तर पटकन निघू आपण आता आवरून, तर चहा करून घेऊ आधी. तर चला ठीक आहे, नंतर बघू आता आपण. आज लाडू बांधायचे, जर वेळ भेटला तर बांधू, तर बांधायच लागतील तुम्हाला. दोन दिवसापासून सांगायले लाडू लाडू लाडू. चहा तुला आहे, चहा पिऊन पट गिलक्याची भाजी करते मैत्रिणींनो. भाजी करून जाते, उशीर होतो का पाशीर होतो काय होतं. जिरे लसूण टाकला, आता टाकायची आपल्याला त्याच्यात कोथिंबीर, आता टाकणार मिरची पावडर, हळद पावडर आणि आता टाकायची आपल्याला गिलकी. राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहिलंच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. तर चला ठीक आहे, आता मी निघाले निफाडला, कारण आमची मेडिक्लेम काढलेली आहे. तर तिथं चेक करावं लागतं अगोदर, मेडिक्लेमच्या अगोदर चेक करावं लागतं आपल्याला काय आजार आहेत काय नाही. तर चला आता साडेदहा वाजले, अकरा वाजेपर्यंतच टाईम आहे. तर चला आपण जाऊ आता निफाडला. बाई इथं गाडीत उभा आहे, आता बसला आहे. चला ठीक आहे, इथं पेट्रोल टाकून घेतलं, पेट्रोल संपलेलं होतं. तर मैत्रिणी निघालो आपण आता. मेडिक्लेम काढणं गरजेची आहे खूप वयाच्या मानाने, कारण कधी बी कुठले आजार उद्भवते तर तर आपल्याला एक सेफ्टी म्हणून काढली पाहिजे सगळ्यांनी मेडिक्लेम. त्यांनी भाडं आलं मैत्रिणींनो, बघू आता आपण जाऊ आणि ते कोणतं हॉस्पिटल आहे तिथं. आणि ही मेडिक्लेम अशी आहे मैत्रिणींनो, पहिल्या वर्षी पैसे लागत येतं, दुसऱ्या वर्षी पैसे आपल्याला लागत नाहीत. ते कसे लागत नाहीत, तर आपण ना जेवढे दिवसभरात चलू तर तेवढे आपले पैसे कट होत येतं. चलता चलायच्या टायमाला मोबाईल जवळ ठेवायचा, त्या मोबाईलमध्ये सगळं रा दिलेलं राहतं, किती पावलं चाललात किती काय झालात, मग त्याच्या हिशोबाने ना आपले ना पैसे कट होतात. मग शंभर पावलं चालू आपण दिवसभरात, दोनशे चालू, तीनशे चालू, पन्नास चालू, जसे जसे पावलं चालू ना तसे तसे आपले पैसे कट होतात. म्हणून मग आम्हाला ती मेडिक्लेम चांगली वाटली, आम्ही काढून घेतली. मेडिक्लेम असलेली खूप गरजेची पाहिजे, कारण आमच्या दीपकची काढलेली होती तर त्याने ती वापरून घेतली. तर चला ठीक आहे मैत्रिणी, आपण जाऊ आता दवाखान्यात. तर आलो आपण हॉस्पिटलमध्ये, पण माझं काही चेकअप नव्हतं, आमच्या बाबाचंच होतं, तर त्यांचं चेकअप चालू आहे मध्ये. तर चला ठीक आहे, आता आपण निघू वापस चेकअप झाल्यावर. झाला आता चेकअप, चला आता आपण निघालो घरी पिंपळगावला. तर मेडिक्लेम काढणं गरजेची आहे मैत्रिणींनो. मेडिक्लेमचं कसं आहे, वयाच्या मानाने जसं जसं बिमाऱ्या वाढत येतात तसं सोडून आलं तसं इथंच बसले कवाची दुकानामध्ये. घरी जाऊ. मैत्रिणी घरी आले. आता ना थोडीशी ना मेथीची भाजी करून घेते, मस्त सुकी छान मेथीची भाजी वैशाने करून ठेवली होती. चला ठीक आहे, आता आपण लसूण सोलून घेऊ आणि मेथीची भाजी थोडीशी फ्राय करून घेऊ आणि मग थोडंसं जेवण करू आणि मग नंतर लाडू बांधू. आज लाडू नक्की बांधणार आहे मी. भाकर टाकून घेऊ, एक दोन भाकरी टाकते. आता मैत्रिणींनो मी ना भाकर खायला चालू केलेली आहे, कारण पोळी ना नाही ते चांगली खायला वयाच्या मानाने. चाळीसच्या नंतर व पोळी ना नाही खाल्ली पाहिजे. अंग नुसतं जड पडत आणि चरबी वाढती, भाकरीनं हलकं हलकं लागतं. बघा भाकर, बघा तुम्ही भाकर किती भारी झाली. ही फक्त पोळपाटा केल्यामुळं झाली. अशी परातीत किंवा मोठ्या ताटात केल्यावर अशी फुगत नाही मैत्रिणींनो भाकर. पा जुनं तर सोनं. आणि भाकर तुम्हाला सांगते कशी पातळ पातळ झाली. आणि बघा अजूनही फुगायला लागली, इकडून दाबून धरलं का इकडून फुगायली. वा बघा किती फुगायला लागली मस्त भाकर. किती पापडा, पूर्ण पापडा निघाला याचा. आणि लोखंडाच्या तयार करत जा, इतक्या छान भाकरी चवदार लागत आता. माझं खाणं असं राहतंय गावठी, आणि जेवढं आपण असं जर नॅचरल खाणं खाऊ ना तेवढं आपलं शरीर चांगलं राहतं, हलकं फुलकं राहतं मैत्रिणींनो. बघा अशी टाकली का टम फुगायला लागली भाकर. आणि लोखंडाचा तवा वापर जा, बिलकुल हानिकारक नाही आहे लोखंडाचा तवा. आता मी तुम्हाला काय सांगू, आपण जर वापरलं तर घरातल्या लोकांचं पण आरोग्य ठीक राहील. तर चला ठीक आहे. आता बघा पापुडा कसा निघाला. पोळायली मला भाकर, पण जाऊ द्या पोळू द्या. आणि गॅसवर भाकरी नाही भाजायच्या. गॅसचं ना ते काय म्हणतात ते राहतं ना त्याच्यामध्ये केमिकल, तर ते सगळं आपल्या भाकरीला वगैरे लागतं मैत्रिणींनो. मी बरेच ठिकाणी यूट्यूबवर बघते, तर डायरेक्ट काही काही बायानं हे बघा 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 कसं पापडा निघाला छान मस्त बघा. बा पा हे पापडा किती भारी खायला. आणि भाकर अशी भाकर झाली पाहिजे. तर ती कशामुळे झाली, ही फक्त पोळपाटामुळे झाली आहे. पोळपाटा केल्यामुळं आता कसं काटवटी नाही ना, तर त्याच्यामुळं ना बघा. तर चला ठीक आहे, आता जेवण करू. ते टाकलं होतं, उशिरा टाकलं होतं, त्याच्यामुळे एवढं काही झालं नाही. आज ना थोडं लवकर टाकावं लागून इर जायला बघा.
इतकं छान लागायले दही सुद्धा.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही करतोय दुपारचं जेवण. आता वाजले दोन. तुम्ही किती वाजता करतात ते कमेंटमध्ये मला सांगा. आम्ही करतोय दोन वाजता जेवण. जेवणात मस्तपैकी आणलाय भत्ता, एक नंबर क्वालिटी.
या जेवायला.
सगळ्यांनी जेवायला या. कोणाकोणाला यायचं असेल तर सांगून द्या, स्वयंपाक करून ठेवतो. म्हणजे काय सगळे एकटे आले तर स्वयंपाकाचा लोचा होईल.
ज्वारीची भाकर ज्वारीची भाकर बघा किती पातळ पोळपाटा केल्यामुळं.
हम्म.
पहा गिलक्याची भाजी आता आल्या तिकडून आल्या निफाडून आल्या, मेथीची भाजी पण केली.
मी आता खाणार पोळी मस्तपैकी.
हम्म जेवणात केळी पण.
केवी ए इकडं भाजी.
हम्म मैत्रिणींनो पडले होते जराशी, थंडीमुळं काहीच कामं सुचना झाले. तर तुम्हाला किती दिवसापासून सांगायले लाडू बांधायचे लाडू बांधायचे, तर चला ठीक आहे आता ना चहा करून पिते आधी. आता वाजले पाच, पण मग आता कोण्या हालतमध्ये मी लाडू बांधणार म्हणजे बांधणार. वैशू गेली आहे पार्लरमध्ये गेली, तिला कार्यक्रमाला जायचे. मग पार्लरमधून तिकडून तिकडे जाते, तसंच काही येते घरी काही माहीत नाही. तर चला ठीक आहे आता मी चहा करून पिते आणि मग लाडू बांधायला सुरुवात करते. कुठले गाय गाय कामं केले ना मैत्रिणींनो, तर अर्धवट कामं होते. तर यूट्यूबचा व्हिडिओ टाकायला घेतला पण ते प्रॉपर व्हिडिओ झालाच नाही, तर कट केला तो, आता डिलीट केला. आता नंतर दुसरा टाकावा लागेल. चला मी चहा पावडर घेऊन आले आता ना. आता लाडू बांधायचे, काजू बदाम घेऊन आले लाडूमध्ये टाकायला, दूध पिशवी पण येताना घेऊन आले. आता चहा करते आणि तो व्हिडिओ न टाकलेला डिलीट केला कारण डबल डबल आला होता. मैत्रिणींनो बघा वैशूना तयार होऊन आली, तयार व्हायचा व्हिडिओ घेतलेला आहे, पार्लरमध्ये गेलती. आता मी तिला साडी नेसून दिली, साडी पेन करून वगैरे. आता ती चालली तिच्या घरी कार्यक्रम आहे, आम्हाला नाही आमंत्रण, थोड्या लोकात आहे कार्यक्रम, तर त्याच्यामुळे तिची आता एकटी चालली आहे.
बोलू.
आणि ती चालल्यामुळे माझे लाडू राहून गेले बांधायचे, आज लाडू बांधायचे होते.
नमस्कार मैत्रिणींनो, हे बघ मी अशी हेअरस्टाईल घातली आहे, कशी वाटतीये नक्की कमेंटमध्ये सांगा.
असे कर, हां हां अशी कर ना, अशी कर ना, इकडून इकडून अशी अशी गरका मार ना.
हेअरस्टाईल हां, कशी वाटतीये हेअरस्टाईल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
हां हां
आणि साडी मी कशी दिसते ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुला काय सांगू?
वीसची शेव, दहाचा अंबारी दहाचा अंबारी मिरची आणि बावीसची अंबारी मिरची, दहा टक्के चटणी.
हा हा बाहेर असं पाय मुगदा बाहेरच आहे पाय.
चालेल.
मैत्रिणींनो, आता वाजले पाच मिनटं कमी आहे दहाला. तर मी आता घरी आले. आता मी बघते भाकर बिकर जर असेल दुपारची तर दूध भाकर खाऊन घेते, नसेल तर मॅगी आणली आहे, मॅगी करते. आणि खूप थंडी पडली आहे आज तर खूपच जास्त आहे मैत्रिणींनो थंडी. तर चला ठीक आहे, शुभरात्री सगळ्यांना. आणि व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि वैशू आलेली नाही अजून, कार्यक्रमाला गेलेली आहे. तर दीपक पण म्हणे जाऊ दे कुठं काय बनवते एकटे या दोघं एकट्यापुरतं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आता आपण इथंच संपू. आता साडेदहाला आली घरी ती आणि खूप थंडी होती म्हणती ती. काय ग?
बापरे, एवढी थंडी होती आणि आज खूपच जास्त थंडी आहे. खूप थंडी वाजत होती.
मी कशी आणली असं खुर्ची?
हा का?
हो.